पदवीधर आणि शिक्षक मतदार नोंदणी 1 ऑक्टोबरपासून सुरू झाली आहे. त्यामध्ये आतापर्यंत इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील केवळ 34 पदवीधर आणि 297 शिक्षक मतदारांनी नोंदणी केली आहे. एकूणच मतदार नोंदणीला अत्यल्प प्रतिसाद मिळतोय. त्यामुळं अधिकाधिक पदवीधर आणि शिक्षकांनी आपल्या मतदानाची नोंदणी करण्याचं आवाहन प्रांताधिकारी तथा सहाय्यक मतदान नोंदणी अधिकारी दीपक शिंदे यांनी केलंय.
राज्यात सर्वत्र पदवीधर आणि शिक्षक मतदार नोंदणीचं काम सुरू झालंय. त्या अंतर्गत 1 ऑक्टोबरपासून इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील नवीन मतदार यादी बनवण्याचं काम सुरू आहे. त्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. गेल्या निवडणुकीवेळी इचलकरंजी मतदारसंघात 1026 शिक्षकांची तर 5938 पदवीधरांनी नोंदणी केली होती. यावर्षी मतदार नोंदणीसाठी 3 उपायुक्त, 2 सहाय्यक उपायुक्तांसह 6 अधिकाऱ्यांची नेमणूक केली असून ऑफलाईन अर्ज संबंधित अधिकाऱ्यांच्या कार्यालयात जमा करायचे आहेत, तर ऑनलाईनसाठी स्वतंत्र लिंक उपलब्ध करून दिली आहे. तरीही नोंदणीला मतदारांचा अल्प प्रतिसाद आहे. या पार्श्वभूमीवर प्रांताधिकारी शिंदे यांनी विविध राजकीय पक्षांसह संस्था चालकांनीही अधिकाधिक मतदान नोंदणी करण्याचं आवाहन केलंय.